चला तर आज आपण बनवूया अंड्याचा केक. त्यासाठी आपण दूध घेतले एक वाटी, एक वाटी पिठी साखर घेतल्या, विले लायसन घेतले, 4 अंडी घेतले, ते थोडंसं मीठ घेतले, थोडंसं बेकिंग पावडर घेतल्या, तेल घेतले, एक वाटी मैदा घेतलाय. आता आपण मैद्यामध्ये तेल टाकायचं. आता चांगलं मिक्स करून घ्यायचं. चांगलं मिक्स असं करून घ्यायचं. नंतर आपण एक वाटी दूध घेतले. आता ती दूध आपण त्यात मिक्स करून घ्यायचं चांगलं. हे असं आपण मिक्स करून घ्यायचं. आता आपण अंडी घेतले ते आपण हे 4 अंडे आपण घेतले ते. आता चांगले मिक्स करून घ्यायचे. असं चांगलं असं फेटून घ्यायचं अंड. नंतर आपण पिठी साखर घातल्या. आता ते पण असं चांगलं असं फेटून घ्यायचं. असं चांगला एकजीव करायचा. असं मिक्स झाल्यानंतर आपण त्यात एक चमचा विलेला लायसन घेतलं या. आता चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता आपण बेकिंग पावडर घेतल्या. आता चांगलं मिक्स करून घ्यायचं. असं चांगलं मिक्स करून घ्यायचं. नंतर थोडंसं मीठ टाकलं या. आता आपण ते मिश्रण बनवलेलं मैद्याचं त्यामध्ये आपण हे सगळं आता मिक्स करून घ्यायचं. नंतर एक पॅन ठेवला आहे, त्यात थोडीशी साखर टाकल्या. आता हे चांगलं मिक्स करून असं घ्यायचं. नंतर आपण एक केकचं भांडं घेतलं या, त्याला थोडंसं तेल लावले. असं सगळीकडे तेल लावायचं, थोडासा मैदा टाकायचा. आता हे आपण साखरचं पाणी असं केलेलं होतं ते आपण टाकायचं. त्यात नंतर आपण हे मिश्रण तयार केलेलं हे केकच्या भांड्यात टाकायचं. नंतर आपण काजू, बदाम आणि पिस्ता घेतला. आता हे चांगलं बारीक करून घेतले. आता आपण एक एक टाकायचं त्यावर. असा चांगला मिक्स करून घ्यायचं, त्यावर टाकायचं.
हे आपलं आता आता आपण ओव्हनमध्ये ठेवायचं. आता ओव्हनमध्ये ठेवून आपण 20 मिनिटासाठी आपण आपण cake आपण हे करूया. टाईम लावला आहे आपण 20 मिनटं. आता हे आपण ओहन चालू केलेलं आहे. आता हे आपला cake तयार झालेला आहे. आता आपण काढूया. आता थोडा गार झालाय. आता आपण पलटी करून घेऊया. हे बघा, आपला cake तयार झालाय. आता तुम्हाला दाखवतो कसा झालाय तो. आता आपण कट करून घेऊया. हा बघा, आपला cake तयार झालाय. मुलासनी cake आवडतो असा खायला, त्यासाठी मी बनवलाय घरी cake. घरच्या घरी आपला cake आपला तयार झाला. साहित्य काय जास्त लागत नाही, थोडंसंच लागतं. मग आपण घरच्या घरी cake बनवू शकतोय.